तुम्हाला माहितीये का, जवळपास 63 वर्षापूर्वी ना याच चाळीत 10 बाय 10च्या खोलीत फोटो लावून एक नवरात्र उत्सव सुरू करण्यात आला होता. आणि आज ही मूर्ती इतकी खास आहे की तिच्यासारखी मूर्ती तुम्हाला अखंड हिंदुस्थानात कुठेच दिसणार नाही. याबद्दलच अधिक माहिती घ्यायला मी आज आलोय भायखळ्यामधील सात रस्ता इथे. तिथे जाऊन मी सगळ्यात पहिल्यांदा दर्शन घेतलं ते म्हणजे सात रस्त्याच्या आई जगदंबा हिचं. चाळीतल्या एका मोठ्या झाडाखाली साई मंदिर आणि शिवपिंडीच्या शेजारी विराजमान झालेली ही देवी अतिशय मोहक दिसते. तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग असलेल्या या मंडळाला भेट देऊन झाल्यावर मी पोहोचलो सात रस्त्याच्या महालक्ष्मीला. सात रस्त्याची ही महालक्ष्मी ना अगदी नावाप्रमाणेच महालक्ष्मी स्टेशन जवळ महालक्ष्मी बिल्डिंग मध्येच विराजमान झालेली आहे. आणि मग मी गेलो सात रस्त्याच्या माऊलीला, जिथे जाता क्षणीच मला एकदम वेगळी भव्यता जाणवली. 1963 साली स्थापन झालेल्या या मंडळाने ना अलीकडेच आपल्या मूर्तीची डिझाईन कॉपीराईट केलेली आहे. म्हणूनच या मूर्तीसारखी ना सुंदर आणि सुबक मूर्ती तुम्हाला दुसरीकडे कुठेच पाहायला मिळणार नाही. म्हणून सांगतो, सात रस्त्यांच्या या मंडळांना नक्की भेट द्या. आणि जर तुम्हाला घर बसल्या असं देवींचं दर्शन करायचं असेल तर आपल्या Chakarmani Vlogs या चॅनलला फॉलो करून या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मुंबईतल्या मित्राला ही व्हिडिओ नक्की पाठवा. चला मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत अंबे माते की.